जय श्री गणेश. सध्या गणपती उत्सव चालू आहे. या गणपती उत्सवाचा उत्सव हा प्रत्येक घरोघरी आहे, पण एक आगळा वेगळा उत्सव म्हणून श्री गजानन महाराजांनी ज्या गावात आपल्या मूळ पादुका श्री संत भोकरे महाराज यांना दिल्या, ते गाव म्हणजे श्री क्षेत्र मुंडगाव. आणि अशाच गावात एका घरगुती गणपती उत्सवामध्ये हा जो आपण गणपती पाहत आहोत, हा स्वातीताई बहादुरे यांच्या घरचा असून यांनी श्री गजानन महाराजांचे पूर्ण 21 अध्यायातले चरित्र प्रत्यक्षात महाराजांच्या 21 अध्यायातील प्रतिकृती साकारण्यात आल्या आहेत. तर खरंच या स्वातीताईच्या मेहनतीला आणि या कल्पनेला नमस्कार. तर मंडळी, आपण पाहूया सुरुवातचा पहिला अध्याय. श्री गजानन महाराज उष्ट्या पत्रावळीवरील शीते वेचून खात आहेत. खरंच खूप सुंदर असं निर्माण केलेलं आहे. त्याचप्रमाणे दुसरा अध्याय, श्री गजानन महाराज बंकटलाल यांचे घरी आहेत. तिसरा अध्याय म्हणजे गजानन महाराज जानराव देशमुख यांच्या घरी गेले होते आणि जानराव देशमुख यांची तीर्थाने तब्येत बरी केली होती, तो तिसरा अध्याय. त्याचप्रमाणे गजानन महाराज लहान मुलांना चिलीम पेटवण्यासाठी जी काळी मागत होते इस्तवाची, तर त्याला सोनाराने नाकारले होते. तर रोडवरच्या रस्त्यावरच्या काडीने महाराजांनी चिलम पेटवून महाराजांनी जो चमत्कार दाखवला होता, ते पण साकारण्यात आले आहे. तसेच अध्याय पाचवा, श्री गजानन महाराजांनी भास्कर पाटलाला ज्यावेळेस पाणी मागितले होते आणि भास्कर पाटलांनी नकार दिला होता, तर महाराजांनी कोरड्या विहिरीला पाणी लावले होते. ती कलाकृती पण इथे आकारण्यात आली आहे. त्याचप्रमाणे अध्याय सहावा, महाराजांकरिता काही भक्तगण मक्याचे कणसं भाजत होते. तर मक्याचे कणसं भाजत असताना झाडावरचे पोळे उठले होते, तर सर्व लोक भिवून पळून गेले होते. तो क्षण पण इथं सुंदर असा या ताईंनी आकारला.
तसेच अध्याय सातवा, महाराजांना लहान मुले उसांना मारित आहेत. तसेच अध्याय आठवा, ज्यावेळेस महाराजांना गोसावी भेटण्यास आले होते व महाराजांचा चमत्कार म्हणून ते पलंग पेटला होता तो क्षण. अध्याय नववा, महाराजांनी अश्व शांत केला, ती पण कलाकृती आहे. अध्याय दहावा, महाराजाच्या आशीर्वादाने गाय गरीब झाली होती, तो क्षण पण इथं सुंदर असा आकारला या ताईने. त्यानंतर अध्याय 11वा, अळगाव गावी कावळे अन्न खायला काव काव करून त्रास देत होते आणि महाराजांनी त्यांना सांगितले होते की बा यांना हाकलू नका व महाराजांनी परत त्या कावळ्यांना सांगितले होते की आज खाऊन घ्या व पुन्हा येथे येऊ नका. ते गाव म्हणजे द्वारकेश्वर अळगाव, हे पण सुंदर असं आकारण्यात आलेलं आहे. अध्याय 12वा, पितांबर महाराजांनी वाळल्या आंब्याला पालवी फोडले होते, तो पण क्षण इथे आकारला. त्याचबरोबर अध्याय 13वा, महाराजांनी महारोगी बरे केले होते, तो क्षण आहे. त्यानंतर अध्याय 14वा, महाराजांनी नर्मदा मातेने प्रत्यक्षात येऊन सर्वांचे रक्षण केले होते, तो क्षण पण इथे सुंदर असा आकारला आहे. त्यानंतर अध्याय 15वा, अकोला येथे भिरळवाडीत गजानन महाराज आले असता लोकमान्य टिळक उपस्थितीत जो क्षण होता तो पण इथे आकारण्यात आला आहे. त्यानंतर कवरपुत्र महाराजांना कांदा भाकरीचे जेवण देत आहे. हे सर्व कलाकृती अशी सुंदर आहे. त्यानंतर अध्याय 17वा, महाराज बायकांच्या डब्यात बसले होते तो क्षण. हे पहा, सुंदर अशी रेल्वे आणि असं सुंदर असं बोलके चित्रे इथे तयार केलेले आहेत. अध्याय 18वा, महाराजांनी विठ्ठलाच्या रूपात बापूंना दर्शन दिले होते तो क्षण. अध्याय 19वा, ज्यावेळेस महाराज हरी पाटील कुकाजी यांना महाराज पंढरपूरला घेऊन गेले होते तो क्षण. त्याचबरोबर अध्याय 20वा, महाराजांनी परमहंसाच्या रूपात भक्ताला भेट दिली होती तो क्षण. आणि शेवटचा अध्याय म्हणजे 21वा, श्री गजानन महाराज गोसाव्याच्या वेशात रामचंद्र पाटील यांना दर्शन देत आहेत. खरोखर या ताईच्या या पूर्ण कल्पनेला, कलाकृतीला दाद दिली पाहिजे आणि याला एकूण जवळपास 15 दिवस हे सर्व तयार करण्यास लागले. खरोखर या ताईंनी जे महाराजाची जी 21 अध्यायातील सर्व घडलेले प्रकार प्रत्यक्षात एका टेबलावर मांडले. चला, पुनश्च या ताईला आमचा कोटी कोटी प्रणाम. महाराज त्यांच्या घरात सुख समृद्धी देवो व त्यांना याहीपेक्षा कलाकृतीत उंचावर नेवो, हीच गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना. जय श्री गजानन.
दिब्बईच तर मग पाठव पाठव म्हणे, पण पाठवणंच नाही झालं.
मुंडगाव नगरी दुमदुमली, कशी नगरी दुमदुमली, नगरी दुमदुमली, कशी नगरी दुमदुमली, नगरी दुमदुमली, मुंडगाव नगरी दुमदुमली.
नगरी दुमदुमली, मुंडगाव नगरी दुमदुमली, नगरी दुमदुमली, मुंडगाव नगरी दुमदुमली.
अकोला जिल्ह्यातील मुंडगाव नगरी दुमदुमली, अकोला जिल्ह्यातील मुंडगाव.